नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण विधान परिषद निवडणुकीचा निकाल पाहणार आहे. त्याचबरोबर विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीची मते फुटली, त्यामध्ये फायदा कोणाकोणाचा झाला ते पण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीची मते फुटल्याचा फायदा भाजप आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटाला झाला. शिंदे सरकारच्या शेवटच्या विधानसभा अधिवेशनाच्या दिवशी विधानसभेच्या 11 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महायुतीने 9 तर महाविकास आघाडीने 2 जागा जिंकल्या. महाविकास आघाडीच्या वतीने तिसरी जागा जिंकण्यासाठी शेकापचे जयंत पाटील यांनी जोर लावला होता, पण मते फोडण्यात ते अपयशी ठरल्याने ते पराभूत झाले. या निवडणुकीत काँग्रेसची 6 मते फुटल्याचा संशय असून पक्षाने त्याची गंभीरतेने दखल घेतली आहे. महाविकास आघाडीची मते फुटल्याचा फायदा भाजप आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटाला झाला. 11 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत 12 उमेदवार रिंगणात असल्याची चुरस निर्माण झाली होती. भाजपचे 5, शिवसेना शिंदे व राष्ट्रवादीतील अजित पवार गटाचे प्रत्येकी 2 तर शिवसेना ठाकरे गटाचा 1 उमेदवार निवडून आला. भाजपचे 103 आमदार असून 12 अपक्षांचा पाठिंबा आहे, पण भाजपला पहिल्या पसंतीची 118 मते मिळाली. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे 42 आमदार असले तरी पक्षाचे 2 उमेदवारांना मिळालेल्या मताची संख्या 47 आहे. त्यामुळे भाजप आणि अजित पवार गटाला महाविकास आघाडी किंवा अन्य पक्षाची मते मिळाली आहेत. विधानसभेत काँग्रेसचे सध्या 37 आमदार आहेत. पक्षाचे उमेदवार प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची 30 मते देण्यात आली होती, पण सातव यांना प्रत्यक्ष 25 मते मिळाली आहेत. त्यामुळे 5 मते फुटल्याचे स्पष्ट झाले आहे. काँग्रेसने 6 मते शिवसेनेचे मलिंग नार्वेकर यांना दिली होती. यातील एक मत फुटण्याचा संशय आहे. अशोक चव्हाण यांच्याबरोबर असलेले काही आमदार तसेच अन्य 3 आमदारांची मते फुटल्याचा संशय आहे. मते फोडणाऱ्यांच्या विरोधात कारवाई केली जाईल असे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर केले आहे. विधान परिषद निवडणूक निकालाची अंतिम आकडेवारी महायुतीचे उमेदवार आपण पाहूया. भाजपाच्या पंकजा मुंडे यांना 26 मतांनी विजयी झाल्यात. परिणय फुके हे पण 26 मतांनी विजयी झालेत. योगेश टिळेकर 26 मतांनी विजयी झालेत. अमित गोरखे हे पण 26 मतांनी विजयी झालेत. सदाभाऊ खोत हे पण 26 मतांनी विजयी झालेत. तसेच शिवसेना एकनाथ शिंदे गटाचं पाहूया आपण. भावना गवळी या 24 मतांनी विजयी झाल्यात. कृपाल तुपाने यांना 25 मतांनी विजयी झालेत. तसेच राष्ट्रवादी अजित पवार गट पाहूया आपण. राजेश विटेकर यांना 23 मतांनी विजयी झालेत. शिवाजीराव गर्जे हे 24 मतांनी विजयी झालेत. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसच्या प्रज्ञा सातव ह्या पण 25 मतांनी विजयी झाल्यात. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मलिंद नार्वेकर हे 24 मतांनी विजयी झालेत आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील हे 12 मतांनी पराभूत झालेत. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.